नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न हे वन वन लाईनर असणार आहेत. याचा आपला पार्ट असणार आहे पहिला. चार ते पाच पार्ट झाल्यानंतर आपण एकत्र व्हिडिओ करून जवळपास एक ते दीड तासाचा व्हिडिओ आपण यानंतर अपलोड करणार आहोत. सध्या भाग एक पाहूया, ज्यामध्ये पन्नास प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. सर्व प्रश्न I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती नसणार आहे, फक्त वन लाईनर पद्धतीने फास्ट पद्धतीने प्रश्न आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा, कारण सर्व I am P जे परीक्षेमध्ये विचारले जातील याच अनुषंगाचे प्रश्न हे आपण कव्हर केलेले आहेत. प्रश्न पहिला आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ कोणते असणार आहे? तर मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ असणार आहे आता कोल्हापूर. लक्षात ठेवायचं आहे कोल्हापूर. तीन कोणकोणते आहेत? छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि पणजी हे तीन असून चौथे असणारे आता कोल्हापूर. पुढचा दुसरा आहे, भारतातील पहिली ए आय अंगणवाडी कोठे सुरू करण्यात आलेली आहे? तर भारतातील पहिली ए आय अंगणवाडी ही नागपूर या ठिकाणी बघा सुरू करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे नागपूर या ठिकाणी. अंगणवाडीचं नाव आहे वडधामना. लक्षात ठेवायचं आहे वडधामना. पुढचा तिसरा प्रश्न आहे, जगप्रसिद्ध टेस्ला कारचे भारतातील पहिले शोरूम हे कोठे सुरू करण्यात आलेलं आहे? तर जगप्रसिद्ध टेस्ला कारचे भारतातील पहिले शोरूम हे महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. बी के सी या ठिकाणी, मुंबईतील बी के सी या ठिकाणी हे सुरू करण्यात आलेले असून वाय मॉडेल हे लॉन्च करण्यात आलेले आहे. टेस्ला टेस्लाचे संस्थापक कोण आहेत? तर इलॉन मस्क आहेत बघा. इलॉन मस्क अमेरिका पार्टीची त्याने स्थापना केलेली आहे. पहिली सायबर ट्रक कोठे दाखल झाली आहे भारतातील? तर गुजरात गुजरात राज्यातील सुरत या ठिकाणी ती दाखल झाली होती बघा. पहिली टेस्लाची सायबर ट्रक कोणी घेतली होती? तर ल लहुजी बादशाह यांनी, हिऱ्याचे व्यापारी आहेत. चौथा प्रश्न आहे, भारतातील पहिली ए आय अंगणवाडी नागपूरमधील कोणत्या गावात सुरू करण्यात आलेली आहे? तर मगाशी आपण पाहिलं वडधामना, तालुका आहे हिंगणा. तर वडधामना या ठिकाणी भारतातील पहिली ए आय अंगणवाडी नागपूरमधील बघा वडधामना या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. पाचवा प्रश्न आहे, पहलगाम हल्ल्याचा निषेध म्हणून भारताने कोणते ऑपरेशन राबवले होते? तर पहलगाम हल्ल्याचा निषेध म्हणून भारताने ऑपरेशन सिंदूर हे राबवले होते. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारताकडून ऑपरेशन सिंदूर राबवले होते आणि सात मेला मॉक ड्रिल देखील राबवले होते. लक्षात ठेवायचं आहे सात मे मॉक ड्रिल. पुढचा सहावा प्रश्न आहे, त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? तर त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नितीन गडकरी यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पहिला पुरस्कार हा एस एम जोशी यांना प्रदान करण्यात आला होता एकोणीसशे त्र्याऐंशी साली.
सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील पहिला काचेचा पूल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोणत्या धबधब्यावर उभारण्यात आलेला आहे? तर महाराष्ट्र राज्यातील पहिला काचेचा पूल हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नापणे धबधबा, लक्षात ठेवायचा आहे, नापणे धबधब्यावर उभारण्यात आलेला आहे. उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले. पुढचा आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे नवे कृषी मंत्री कोण बनले आहेत? तर माणिकराव कोकाटे यांच्या जागेवर जो काही रम्मीचा विवाद बघा विधानसभेत गाजला होता, त्यानंतर त्यांची बदली करून क्रीडा मंत्रीपद हे माणिकराव कोकाटे यांना देण्यात आले आणि त्यांच्या जागेवर महाराष्ट्र राज्याचे नवे कृषी मंत्री बनले जातात दत्तात्रेय भरणे. लक्षात ठेवायचे, दत्तात्रेय भरणे. पुढचा नवा प्रश्न आहे, सहाव्या महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सहाव्या महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी महाराष्ट्राचे मागी माजी मुख्य सचिव नितीन करीर, लक्षात ठेवायचं आहे, नितीन करीर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कालावधी आपल्याला कमेंट करून सांगायचा आहे सहाव्या वित्त आयोगाचा. दहावा प्रश्न आहे, मिसेस अर्थ इंटरनॅशनल दोन हजार पंचवीस हा सौंदर्य स्पर्धेचा किताब कोणी जिंकला आहे? तर विधू इशिका. नाव लक्षात ठेवायचं आहे, विधू इशिका यांनी मिसेस अर्थ इंटरनॅशनल दोन हजार पंचवीसचा सौंदर्य स्पर्धेचा किताब हा जिंकलेला आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, संसदरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा एकूण किती खासदारांना मिळालेला आहे? तर संसदरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा एकूण सतरा खासदारांना मिळालेला आहे. बारावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील किती खासदारांना यंदाचा संसदरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मिळालेला आहे? तर महाराष्ट्रातील सात आणि देशातील सतरा. लक्षात ठेवायचं आहे, जर देशातील विचारलं तर एकूण सतरा आणि त्यापैकी महाराष्ट्र जर विचारलं तर महाराष्ट्रातील सात खासदारांना हा पुरस्कार मिळालेला आहे. तेरावा प्रश्न आहे, डॉक्टर चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकताच कोणाचा जाहीर झाला? तर तो जाहीर झालेला बघा नितीन गडकरी यांना, ज्यांना त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार देखील प्रदान करण्यात आलेला आहे. मग असे आपण पाहिलं होतं. चौदावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील दहीहंडी गोविंदांना किती लाख किती लाख रुपयापर्यंतचे, इथे कृपया झाले तर रुपया आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर महाराष्ट्रातील दहीहंडी गोविंदांना किती लाख रुपयापर्यंतचे विमा संरक्षण राज्य सरकारने नुकतंच जाहीर केलेले आहे? तर दहा लाखपर्यंतचे विमा संरक्षण हे राज्य सरकारने महाराष्ट्रातील दहीहंडी गोविंदा पथकांना बघा जाहीर केलेले आहे. पंधरा प्रश्न आहे, सर्वाधिक काळ पंतप्रधान पद भूषवणारे दुसरे व्यक्ती कोण ठरलेले आहेत? तर सर्वाधिक काळ पंतप्रधान पद भूषवणारे दुसरे व्यक्ती ठरलेले आहेत नरेंद्र मोदी. कोणाला मागे टाकत? तर इंदिरा गांधी यांना. प्रथम आहेत पंडित जवाहरलाल नेहरू, जे सर्वाधिक काळ पंतप्रधान पद भूषवणारे नेते आहेत, लक्षात ठेवायचं आहे. सोळावा प्रश्न आहे, सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कितवा कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला? तर सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सव्वीसावा कारगिल विजय दिवस हा साजरा करण्यात आला आहे.
सतरावा प्रश्न आहे, राष्ट्रीय सहकार धोरण दोन हजार पंचवीस केव्हा जाहीर करण्यात आले? तर राष्ट्रीय सहकार धोरण दोन हजार पंचवीस हे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आलेले आहे. आता सहकार मंत्री कोण आहेत भारताचे? तर अमित शहा आहेत सहकार मंत्री. पुढचा एकोणविसावा प्रश्न आहे, विम्बल्डन ग्रँड स्लॅम दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचा स्पर्धेचा विजेता कोण ठरलेला आहे? तर जॅनिक सिन्नर. लक्षात ठेवायचं आहे, जॅनिक सिन्नर हा स्पर्धेचा विजेता ठरलेला आहे. कोणत्या देशाशी संबंधित आहे कमेंट करून सांगायचं आहे. सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेता कोण आहे? नोवाक जोकोविच आहे बघा, नोवाक जोकोविच चोवीस ग्रँड स्लॅम पद त्याच्या नावावर आहेत. पुढचा विसावा प्रश्न आहे, विम्बल्डन ग्रँड स्लॅम दोन हजार पंचवीस महिला एकेरी स्पर्धेचा विजेता कोण ठरलेले आहे? स्पर्धेची विजेता कोण ठरलेले आहे? तर इगा स्वायटेक ही विम्बल्डन ग्रँड स्लॅम दोन हजार पंचवीस महिला एकेरी स्पर्धेची विजेता ठरलेली आहे. एकविसावा प्रश्न आहे, आर पी एफ च्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर सोनाली मिश्रा यांची आर पी एफच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून नियुक्ती झालेली आहे. बावीसावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील किती गडकिल्ल्यांचा जागतिक वारसा यादीत स्थळामध्ये बघा समावेश करण्यात आलेला आहे? तर महाराष्ट्रातील अकरा गडकिल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये बघा नुकतंच समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा तेविसावा प्रश्न आहे, तमिळनाडूमधील किती गडकिल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळ यादीत समावेश करण्यात आला? तर एक, त्या एक किल्ल्याचं नाव आहे बघा जिंजी किल्ला, जो तमिळनाडू राज्यामध्ये आहे. तर त्या किल्ल्याचा देखील जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. एकूण बारा किल्ल्यांचा समावेश करण्यात आला बघा, बारा. जागतिक वारसा स्थळे किती झाले आहेत भारतामध्ये? तर चौवेचाळीस, त्रेचाळीसावे होते मोईदम्स आसाम. चोवीसावा प्रश्न आपण कव्हर केला होता, पुन्हा एकदा सांगतो, तमिळनाडूमधील समाविष्ट करण्यात आलेल्या जागतिक वारसा स्थळ यादीतील किल्ल्याचे नाव काय? तर जिंजी किल्ला लक्षात ठेवायचा आहे. पंचवीसावा प्रश्न आहे, छत्रपती शिवरायांच्या किती गडकिल्ल्यांना जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला? मगाशीच पाहिलं तर बारा, एकूण बारा, त्यापैकी अकरा महाराष्ट्रातील आणि एक तमिळनाडूतील असे बारा किल्ल्यांचा समावेश हा जागतिक वारसा यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. सव्वीसावा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने गणेशोत्सव हा राज्योत्सव म्हणून घोषित केलेला आहे? तर आपल्या महाराष्ट्राने आता गणेशोत्सव हा राज्योत्सव म्हणून बघा घोषित केलेला आहे. सत्तावीसावा प्रश्न आहे, नुकतंच पावसाळी विधानसभा अधिवेशनात कोणता कायदा मंजूर झाला? तर नुकतेच पावसाळी विधानसभा अधिवेशनात जनसुरक्षा कायदा हा मंजूर झालेला आहे. आता त्यावरच प्रश्न आहे पुढचा, तर जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र हे कितवे राज्य ठरलेले आहे? तर बघा पाचवे ठरलेले आहे, आंध्र प्रदेश हे पहिले आहे, लक्षात ठेवायचं आहे. जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र आहे पाचवे. पुढचा प्रश्न, दानस हे चक्रीवादळ कोणत्या देशात आलेले आहे? तर तैवान. दानस हे चक्रीवादळ तैवान या देशामध्ये आलेले आहे. तिसावा प्रश्न आहे, मुंबई शहर बाजार स्थापना ला किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? तर दीडशे वर्ष, जवळपास दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत मुंबई शहर बाजार स्थापनेला, लक्षात ठेवायचं आहे.
एकतीसावा प्रश्न आहे, Order of the Republic of Trinidad and Tobago पुरस्कार कोणास मिळालेला आहे? तर नरेंद्र मोदी यांना. बघा, नरेंद्र मोदी यांना Order of the Republic of Trinidad and Tobago पुरस्कार हा मिळालेला आहे. बत्तीसावा प्रश्न आहे, The Officer of the Order of the Star of Ghana हा कोणत्या देशाचा सर्वोच्च पुरस्कार नरेंद्र मोदी यांना मिळाला? तर बघा, घाना, घाना देशाचा पुरस्कार The Officer of the Order of the Star of Ghana हा सर्वोच्च पुरस्कार नरेंद्र मोदी यांना मिळालेला आहे. हा पुरस्कार आहे त्रिनिदाद अँड टोबॅगो या देशाचा आणि हा आहे घाना देशाचा. पुढचा तेहतीसावा प्रश्न आहे, नीरज चोप्राने बंगळुरूमध्ये झालेल्या नीरज चोप्रा क्लासिक दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये कोणते पदक जिंकले? तर नीरज चोप्राने बंगळुरूमध्ये झालेल्या नीरज चोप्रा क्लासिक स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक जिंकलेले आहे. कधी कधी खेळांवर प्रश्न विचारला जातो बघा, नीरज चोप्रा हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बघा, भालाफेक, भालाफेक या खेळाशी ते संबंधित असून त्याने कोणकोणत्या लीगमध्ये बघा किंवा स्पर्धेमध्ये कोणकोणते प पदक पटकावले ते देखील विचारलं जातं बघा. याबद्दल आपण स्पेशल व्हिडिओ घेणारच आहोत. सध्या एवढीच माहिती आपण इथे कव्हर करून घेऊया. चौतीसावा प्रश्न आहे, नीरज चोप्राने बंगळुरूमध्ये झालेल्या नीरज चोप्रा क्लासिक दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये किती मीटर लांब भालाफेक केली? तर शहाऐंशी पॉईंट अठरा मीटर एवढी त्याने भालाफेक करत सुवर्णपदक जिंकलेले आहे. पुढचा पस्तीसावा प्रश्न आहे, भारतीय नौदलातील पहिल्या महिला लढाऊ विमान चालक कोण बनल्या आहेत? तर आस्था पुनिया या भारतीय नौदलातील पहिल्या महिला लढाऊ विमान चालक बनल्या आहेत. छत्तीसावा प्रश्न आहे, इलॉन मस्क यांनी स्थापन केलेल्या नवीन पक्षाचे नाव काय आहे? तर अमेरिका पार्टी असं नाव आहे बघा, इलॉन मस्क यांनी स्थापन केलेल्या नवीन पक्षाचे नाव. सदतीसावा प्रश्न आहे, देशातील पहिली व्यावसायिक हायड्रोजन बस ही कोठे सुरू झालेली आहे? तर लडाख या ठिकाणी देशातील पहिली व्यावसायिक हायड्रोजन बस ही सुरू झाली आहे. अडोतीसावा प्रश्न आहे, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर ललित गांधी यांची महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे. पुढचा एकोणचाळीसावा प्रश्न आहे, भारतीय अंतराळवीर राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळ मोहिमेत जाणारे दुसरे भारतीय कोण ठरले आहेत? तर शुभांशु शुक्ला हे भारतीय अंतराळवीर राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळ मोहिमेत जाणारे दुसरे भारतीय ठरलेले आहेत. तर प्रश्न विचारला, अंतराळ स्थानकात जाणारे कितवे? तर पहिले, अंतराळात जाणारे दुसरे आणि अंतराळ स्थानकात जाणारे पहिले, लक्षात ठेवायचं आहे. गगनयान मोहिमेचे देखील ते भाग असणार आहेत शुभांशु शुक्ला. चाळीसावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पाऊल ठेवणारे पहिले भारतीय कोण ठरले आहेत? तर शुभांशु शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पाऊल ठेवणारे पहिले भारतीय ठरलेले आहेत. एक्केचाळीसावा प्रश्न आहे, ललित ललित कुमार उपाध्याय या खेळाडूने नुकतंच निवृत्ती जाहीर केली असून ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर हॉकी या खेळाशी संबंधित होते बघा ललित कुमार उपाध्याय, ज्यांनी आता नुकतंच निवृत्ती घेतलेली आहे. पुढचा बेचाळीसावा प्रश्न आहे, जगात लष्करावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता? तर अमेरिका हा जगात लष्करावर सर्वाधिक खर्च करणारा देश ठरलेला आहे. लष्करावर सर्वाधिक खर्च करणारा भारत हा कितवा देश आहे? तर बघा चौथा. पहिल्या क्रमांकावर अमेरिका असून भारत हा चौथ्या क्रमांकावर आहे. कितव्या? चौथ्या क्रमांकावर. चौवेचाळीसावा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसचा राजर्षी शाहू महाराज पुरस्कार दोन हजार पंचवीस हा बघा कोणास जाहीर झाला होता? तर जब्बार पटेल, डॉक्टर जब्बार पटेल यांना बघा दोन हजार पंचवीसचा राजर्षी शाहू महाराज पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. पुढचा पंचेचाळीसावा प्रश्न आहे, सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शाहू महाराजांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर एकशे एक्कावन्नवी जयंती सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी साजरी करण्यात आली आहे. पुढचा शेहेचाळीसावा प्रश्न आहे, पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी देशात आणीबाणी जाहीर केली होती, या घटनेला किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? तर बघा पन्नास वर्ष, पन्नास वर्ष झालेले आहेत एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणी जाहीर केली होती बघा त्या घटनेला. त्यानंतर पुढचा सत्तेचाळीसावा प्रश्न आहे, पंचवीस जून हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे? तर संविधान हत्या दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे पंचवीस जून. पहिला संविधान हत्या दिवस हा याच वर्षी नुकताच साजरा करण्यात आला बघा दोन हजार पंचवीस रोजी, पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पहिला संविधान हत्या दिवस हा साजरा करण्यात आला यावर्षी. पुढचा अठ्ठेचाळीसावा प्रश्न आहे, ॲक्झिओम चार या मोहिमेअंतर्गत भारताचा कोणता अंतराळवीर हा अंतराळात गेला आहे? तर शुभांशु शुक्ला हा ॲक्झिओम चार या मोहिमेअंतर्गत भारताचा अंतराळवीर हा अंतराळात गेला होता. पुढचा एकोणपन्नासावा प्रश्न आहे, गोल्डन स्पाईक ॲथलेटिक्स स्पर्धेत नीरज चोप्राने किती मीटर लांब भालाफेक केला? तर पंच्याऐंशी पॉईंट एकोणतीस मीटर भालाफेक केलेला आहे. त्यानंतर पन्नासावा आणि शेवटचा प्रश्न आहे, गोल्डन स्पाईक ॲथलेटिक्स स्पर्धेत नीरज चोप्राने कोणते पदक जिंकले? तर सुवर्ण पदक जिंकलेले आहे. किती मीटर थ्रो फेकत? तर पंच्याऐंशी पॉईंट एकोणतीस मीटर एवढा थ्रो फेकत सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे वन लाईनर जे पन्नास आपण इथे कव्हर केलेले भाग एकमधील, तर ते इथे आपल्याला संपलेले आहेत. याचे आपण चार ते पाच पार्ट एकत्र करून एक महत्त्वाचा मोठा जम्बो व्हिडिओ आपण कव्हर करणार आहोत. त्या अगोदर एक वेगवेगळे पार्ट आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा, याचा फायदा आपल्याला नक्कीच होईल येणाऱ्या भरतीमध्ये, हीच अपेक्षा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.